नमस्कार मित्रांनो, आपल्या अर्धी बंदी शेळी पालना व्यवसाय तर बरंच काही कारणामुळे वेळ- म्हणजे बरेच दिवस व्हिडिओ पडला नाही. ह्याच्या पुढे कंटिन्यू व्हिडिओ पडत जातील. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला. आपण इकडे पिल्लांना काय मेथी घास बांधलेला आहे. ह्या पिल्ले इकडे मोकळ्या हवेमध्ये आहेत. ह्या पिल्लांना याच्यामध्ये आपण कडवा कुटी कुटी करून कडवा टाकलेला आहे. पिल्ले कडवा खातेत. काय तिकडे पिल्ले खायचं कंपाऊंड आहे आपलं. हे पिल्ले कंपाऊंडमध्ये खेळतात. हे पिल्ले जवळपास आपले सत्तावीस पिल्ले आहेत. सत्तावीस पिल्ल्याची बॅच आहे. सत्तावीस तीस पिल्ल्यांची बॅच आहे. कसा मित्रांनो, सुट्टी असते उदी पूर्ण सुट्टीमध्ये काय असतं, प्रत्येकाला मामाच्या गावाला जावं किंवा गावाकडे जावं असं प्रत्येकाला वाटतं. मी ओळख करून देतो, ते माझे मोठे बंधू आहेत गुंडू सूर्यवंशी, हे इंजिनियर आहेत, पुण्याला असतात. हे हिंदवी बोलेन ते.
हाय.
हे हिंदी माझ्या भावाची मुलगी आहे, हिंदवी आहे. किती आहे तो?
मी आता एटला आहे.
एट क्लासला आहे. हे माझी भाची आहे अनु. हे काय करते काय तो?
मी आता ट्वेल्थला आहे.
हो. हे हे माझी छोटी भाची, सगळ्यात लहान भाची रुपाली. हा माझा भाचा भाचा आवी दादा.
हा. हाय.
हे माझी मोठी बहीण अर्चना आहे.
हाय. कशा आहात? बरं आहात का?
हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा विधान. हा एमबीबीएस नंबर लागलेला आहे, कर्जत येथे मुंबईला. हे आपलं शेळीपालन असल्यामुळे शेळीपालन कुक्कुटपालन बघण्यासाठी आलेले आहेत. हे मामाच्या गावाला आणि अंकलच्या शेताला.
बरं.
हे चला आपण चारा बघूया. चला चला, आपण चारा बघायला जाणार आहे. हे चला.
हे तुम्ही लांब लांब बघा ना.
हे मेथी घासाची लागवड आहे आपली पूर्ण ती वीस गुंठ्यामध्ये, अर्धा एकर मध्ये. काय करते अनु?
मी ती कधी बघितली नाही, बघत होते.
हो. हे हा हा माझा भाचा आवी आहे. काय करतो रे आवी?
काय नाही, मी दररोज माझ्या मामाच्या गावाला येतो.
दररोज येतो का वर्षात नाही कळायचं?
एका वर्षात मामाच्या गावाला येतो.
हो का?
हम्म. एव्हरी इयर.
हे मेथी घास. हिंदी म्हणजे भाऊ, मोठ्या भावाची मुलगी हिंदी काय करते का?
काय नाही, मी तर थोडं सुशीला करायचो ना म्हणून.
मिरच्या तोडते. सुशीला करायचं का? हे मिरची झाड आहेत. चाललंय. हे पाहिला आपण मेथी घास पाहिला. हे सुपर नेपियर आहे. हे शिवबाबळ आहे आपल्या इकडं. हे चला शिवबाबळ इकडं या का या थोडं. हे आपली शिवबाबळ आहे. हे माझ्या भाचे आणि भाचे आहेत आणि माझ्या भावाचं मुलं आणि प्रत्येक म्हणजे दरवर्षी उन्हाळ्यामध्ये दीपावलीमध्ये हमखास येतात शेळीपालन कुक्कुटपालन पाहण्यासाठी. हे वय ऊस आहे. आता ऊसाला मला खात मारायचं आहे. पोते टाकते अजून इथं. हा माझा मुलगा शिवबा ल्यागाव आहे. ठीक आहे, हात खाली रे. हा शिवबा. आता मी सगळ्यांची ओळख करून दिलो तर ते माझे मोठे बंधू आहेत प्राध्यापक गंगाधर सूर्यवंशी, माझे मोठे बंधू आहेत. ते माझ्या मोठ्या वहिनी विद्या सूर्यवंशी. हे वलांडे ते प्राध्यापक आहेत.
आताची मी ओळख करून दिली मोठ्या भावाची आणि मग मोठ्या बहिणीची. त्यांचा मुलगा एमबीबीएस करतो, कर्जत येते. तो उसाला खात मारायचंय, खाताचं पोत येते. सावकाश टाक बाळा. Very good. आता उसाला पूर्ण खात मारणार हा डॉक्टर. हे आमचे कसं आहे, माझी बायको आहे, कांदे कापते आणि माझी बहीण आहे. हे सुशीला करायचं ठरलेलं आमचं आज. प्रत्येक अ, सुट- उन्हाळ्या उन्हाळ्या सुट्टीमध्ये काय करतो, कोंबडं मटण करतो किंवा कोंबड्या कापतो. पण आज सोमवार असल्यामुळं तो प्लॅन कॅन्सल झालाय. मंगळवारचा बेत ठरलेला आहे की चिकन कोंबड करायचं किंवा मटण करायचा. सुशीलाचं नियोजन चालू आहे. हे चूल आहे, हे गावाकडचं म्हणून केलेलं आपलं गावठी सुशेला. आपण बघितल्याप्रमाणे सुशेला बनवून झालेला आहे. सगळे आपल्या आपल्या मार्गाने चालू केलेले आहेत. सुशेला बनलेला आहे. हे आवी इकडे चालू आहे भाऊ. <laughs> भाचा काहीतरी दोन शब्द बोलणार आहे.
सबस्क्राईब आणि लाईक करा. अजून कमेंट मध्ये वाघू मामा ओपी.
Thank you.